नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत MHADA लॉटरीसाठी जी उत्पन्न मर्यादा डिसाईड केलेली आहे ती जी नवीन उत्पन्न मर्यादा काय आहे आणि त्याच्यामध्ये काय बदल झाले आहेत आणि नक्की कोणत्या उत्पन्नाच्या गटामध्ये किती उत्पन्नाची मर्यादा असणार आहे, म्हणजेच किती हे गट आपल्या MHADA लॉटरीमध्ये इन्क्लूड केले गेलेले आहेत आणि ह्या कोणत्या गटामध्ये आपल्याला किती उत्पन्न असल्यावर आपण त्या गटाचे पार्ट होऊ शकतो. अशाच प्रकारच्या सर्व गोष्टी ज्या उत्पन्न गटाशी निगडीत आहेत त्या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि बघूया ही सर्व माहिती. तर मित्रांनो, MHADAकडून चार प्रकारच्या वर्गवारीमध्ये हे उत्पन्न गट हे डिवाइड केले गेलेले आहेत आणि हे अशा प्रकारे आहेत की जो पहिला जो सर्वात लोएस्ट उत्पन्न गट आहे, म्हणजे जिकडून स्टार्ट होते उत्पन्न गटाची, तो म्हणजे EWS. EWS म्हणजेच मराठीमध्ये जर आपण बघितलं तर त्याला अत्यल्प उत्पन्न गट असेही बोलतात. आणि जो सेकंड लेवलला म्हणजे अत्यल्पच्या वरती येतो तो म्हणजे अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG म्हणजेच लो इन्कम ग्रुप. आणि जर आपण ह्याच्यावरती जर आपण गेलो अजून इन्कम ग्रुप तर जो थर्ड नंबरला येतो तो म्हणजे MIG म्हणजेच मीडियम इन्कम ग्रुप. आणि जर आपण मराठीमध्ये बघितलं तर मध्यम उत्पन्न ग्रुप. आणि याच्या पुढे जो चौथा आणि जो शेवटचा उत्पन्न गट जो MHADAकडून डिसाईड केला आहे तो म्हणजे HIG high income group म्हणजेच उच्च उत्पन्न गट. या अशा चार प्रकारच्या उत्पन्न गटामध्ये MHADAने ही लॉटरी प्रक्रियेसाठी उत्पन्न गट डिसाईड केलेले आहेत. तर मग आता आपण बघूया की नक्की कोणत्या उत्पन्न गटामध्ये कितीचे इन्कमची क्रायटेरिया आहे. बट हे बघायच्या आधी तुम्हाला नक्कीच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे हे उत्पन्न गट जे आहेत हे दोन टप्प्यामध्ये डिवाइड केलेले आहेत. म्हणजेच जर तुम्ही Mumbai त राहत असाल, Puneमध्ये राहत असाल किंवा Nagpurमध्ये राहत असाल तर तिकडे जी MHADAची लॉटरी येणार त्यासाठी उत्पन्नाचा जो क्रायटेरिया आहे हा एक वेगळा क्रायटेरिया दिला गेलेला आहे. आणि जर तुम्ही अन्य कोणत्या महाराष्ट्राच्या स्वराज्य संस्थेमध्ये राहत असाल तर तिथे एक उत्पन्नाचा क्रायटेरिया हा वेगळा आहे. आणि जर तुम्ही Mumbai, Pune आणि Nagpur बरोबर जर अजून इन्क्लूड केलं तर मग अशा ज्या पण प्रादेशिक स्वराज्य संस्था आहेत ज्यांची लोकसंख्या ही 10 लाखाच्या वरती असेल, म्हणजेच ज्या लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बॉडीज आहेत त्यांच्यामध्ये जर लोकसंख्या 10 लाखाच्या वरती असेल तर त्यांना एक वेगळा क्रायटेरिया आहे. आणि ज्यांची स्वराज्य संस्थांची लोकसंख्या 10 लाखाच्या खालती आहे त्यांच्यासाठी एक वेगळा क्रायटेरिया आहे. तर सुरुवातीला आपण बघूया Mumbai, Pune, Nagpur अशा या स्वराज्य संस्था जिकडे 10 लाखापेक्षा लोकसंख्या ही जास्त असेल. सो अशा जागी जर तुम्ही बघितलं तर सुरुवातीला आपण जर EWSचा क्रायटेरिया बघितला तर हा तब्बल 6 लाखांपर्यंत आहे. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 6 लाखाच्या आतमध्ये असेल, म्हणजे 6 लाखाच्या खालती असेल तर तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये फॉर्म भरू शकता. आणि जर तुमचं वार्षिक उत्पन्न हे 9 लाखापर्यंत असेल तर तुम्ही मोडतात LIGमध्ये म्हणजेच लो इन्कम ग्रुपमध्ये. आणि जर तुमचं उत्पन्न हे 12 लाखापर्यंत असेल तर तुम्ही मोडतात MIGमध्येच म्हणजेच मध्यम उत्पन्न गटामध्ये.
आणि जर आपण शेवटच्या टप्प्याकडे वळालो तो म्हणजे चौथा म्हणजे HIG उच्च उत्पन्न गट, तर त्यासाठी काहीही लिमिट नाही आहे. आपण जे पण 12 लाखाच्या जे वरचे उत्पन्न गटावरती आहेत ते खुला गट आहे हा, याच्यामध्ये कोणताही रिस्ट्रिक्शन्स नाही उत्पन्नाची. तुमचं कितीही उत्पन्न असेल आणि जर लॉटरीमध्ये जर HIG क्रायटेरियामध्ये जर कोणती घरं निघाली असतील तर तुम्हाला काही उत्पन्नाचा क्रायटेरिया नसणार आहे. म्हणजेच 12 लाखाच्या वरती तुम्हाला काही उत्पन्नाचा क्रायटेरिया नसणार आहे. तुमचं इन्कम हे कितीही जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म हा भरू शकता त्या कॅटेगरीमध्ये. आणि आता आपण वळूया अशा स्वराज्य संस्था ज्या महाराष्ट्रामध्ये 10 लाखापेक्षा त्यांची लोकसंख्याही कमी असणार आहे. आणि त्यामध्ये जर आपण सुरुवात केली तर EWS पासून आपण बघूया. आणि EWS मध्ये तुम्ही जर बघाल तर आपली जी लिमिट असणार आहे उत्पन्नाची ती 4.5 लाख असणार आहे. आणि जर आपण LIG मध्ये बघितलं म्हणजेच लो इन्कम ग्रुपमध्ये बघितलं तर हीच उत्पन्न गट होणार आहे डायरेक्ट 7.5 लाख, 7.5 लाख रुपयापर्यंत. म्हणजे जर तुम्ही फरक बघितला, जर आपण Mumbai Pune Nagpur चं बघितलं तर EWS मध्ये आपल्याला दिसत होतं की 6 लाखापर्यंत होतं आणि या बाकीच्या स्वराज्य संस्थांमध्ये जवळपास 4.5 लाखापर्यंत EWSचा क्रायटेरिया हा कन्सिडर केला जातो. आणि सेम जर आपण LIGमध्ये बघितलं तर Mumbai Pune Nagpur साठी 9 लाखाची लिमिट होती आणि तीच बाकीच्या प्रदेशांसाठी ही 7.5 लाखांवरती असणार आहे. बट जर आपण थर्ड कॅटेगरीकडे गेलो म्हणजेच MIGकडे, तर MIGमध्ये दोन्हीही गटांसाठी ही 12 लाखांचाच क्रायटेरिया दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काही वेगळेपणा आपल्याला दिसत नाही आहे. आणि याचप्रमाणे सिमिलरली HIGसाठी पण सेम उत्पन्न गट आहे, म्हणजेच खुला उत्पन्न गट इकडे दिलेला आहे. इथेही काही लिमिट असं दिलेली नाही आपल्याला. म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही प्रदेशामध्ये असाल आणि जर तुम्हाला खुल्या उत्पन्न गटामध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी मॅक्झिमम उत्पन्नाची ही अशी काही लिमिट नसणार आहे. तर मित्रांनो, हे तर झालं उत्पन्न गट. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जर एका उत्पन्न गटामध्ये मोडत असाल तर तुम्हाला एक लिबर्टी मिळते की तुम्ही दुसऱ्या उत्पन्न गटाचाही फॉर्म भरू शकतात. तर ते कोणत्या कोणत्या गटासाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात तर आपण ते बघूया. तर सुरुवातीला जर तुम्ही अत्यल्प गटामध्ये मोडत असाल तर तुम्ही अत्यल्प आणि अल्प म्हणजेच EWSमध्ये जर तुम्ही मोडत असाल तर EWSमध्ये आणि तुम्ही LIGमध्ये फॉर्म भरू शकता. तर तुम्ही LIGमध्ये तुमचं जर फायनान्शियल म्हणजे तुमचं इन्कम येत असेल वार्षिक तर तुम्ही LIGमध्ये फॉर्म भरू शकतात आणि त्याचबरोबर तुम्ही MIGमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. आणि जर तुमचं जर उत्पन्न गट हे जर MIGच्या कॅटेगरीमध्ये येत असेल तर तुम्ही MIG आणि खुल्या गटासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. बट जर तुम्ही उच्च उत्पन्न गटामध्ये येत असाल म्हणजेच की HIGमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला मात्र फक्त त्याच कॅटेगरीमध्ये भरता येतो. मग तुम्हाला अजून कोणत्याही कॅटेगरीचं ऑप्शन येत नाही. तुम्ही जर 12 लाखाच्या वरचं उत्पन्न गट असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त एक ऑप्शन असतो तो म्हणजे HIGमध्येच भरण्याचा. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की नक्की कोणत्या उत्पन्न गटामध्ये किती उत्पन्नाची ही लिमिट ही MHADAकडून दिलेली आहे. तर याच्यावरून तुम्ही तुमची क्रायटेरिया डिसाईड करू शकतात. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की नक्की कोणत्या एरियामध्ये किती घरं असणार आहेत आणि कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरं असणार आहेत हे पण आपण बघितलं, त्याची प्राईस बघितली. तर तुम्ही आता ह्या व्हिडिओवरून तुम्हाला हे कळत असेल की तुमचं उत्पन्नानुसार म्हणजे तुमच्या वार्षिक उत्पन्नानुसार तुम्ही कोणत्या उत्पन्न गटामध्ये मोडतात.
तर तुम्ही तो व्हिडिओही जाऊन बघू शकतात आपला, जो आताच आपण रिसेंटली पोस्ट केला होता, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुम्हाला एक रफ आयडिया येऊन जाईल की तुम्ही कोणत्या एरियामध्ये तुम्हाला किती घरे ही अवेलेबल असू शकतात तुमच्या उत्पन्न गटामध्ये आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे तयार ठेवू शकता. लवकरच आपल्या येत्या महिन्यामध्ये आपल्याला म्हाडाची लॉटरी आलेली दिसेल आणि त्यासंबंधी जसे ऑफिशियल अनाऊन्समेंट होईल, आपण सर्वच्या सर्व डिटेल्स त्या लॉटरीबद्दलचे आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पोस्ट करू. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनही नक्कीच प्रेस करा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि या उत्पन्न गटाच्या क्रायटेरियाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपण त्याविषयी नक्कीच चर्चा करू. आणि याचबरोबर थांबूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी युजफुल माहितीबरोबर. धन्यवाद.